नमस्कार, Maharashtra Live one मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत सोमाटणे फाटा येथे दिनांक एकोणतीस जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास किरकोळ कारणावरून एका शाळकरी मुलास बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॅफोडिल सोसायटी सोमाटणे फाटा येथे राहणारा एक सोळा वर्षीय विद्यार्थी बॅडमिंटन क्लास करून घरी जात असताना सोमाटणे फाटा कुणाल वाईन्सच्या समोर उभ्या असलेल्या आरोपी आशिष सुरवसे वय वर्ष पंचवीस राहणार दापोडी, राहुल सूर्यवंशी वय वर्ष चोवीस राहणार दापोडी, चिक्या व आणखी एक जण यांनी विद्यार्थ्याची बॅग ओढून व थांबून आमच्याकडे काय बघतोस असे म्हणून त्यास लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. घाबरलेल्या त्या मुलाने मला माफ करा, मला सोडा अशी विनंती करत असतानाही टोळक्यातील राहुल याने हेल्मेटने त्या मुलाच्या डोक्यात, छातीत व नाकातोंडावर मारून गंभीर जखमी केले. तसेच आरोपी आशिष याने मुलाला लाथाबुक्क्यांनी छातीत, पोटात मारहाण केली. या मारहाणीमुळे हा सोळा वर्षीय मुलगा गंभीर जखमी झाला आहे. घटनेची माहिती मिळताच तळेगाव दाभाडे पोलिसांनी या मुलाच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला असून वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक वारे पुढील तपास करीत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live one subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.